akola जिल्ह्यातील काटेपूर्णा हे गाव akola जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण vidharbhat प्रसिद्ध आहे ते येथल्या जागृत देवस्थान असलेल्या चंडिका मातेच्या मंदिरामुळे. नवरात्रोत्सवात मातेच्या दर्शनासाठी भाविकांची इथे गर्दी होते. akola जिल्ह्यातील काटेपूर्णा हे गाव akola जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण vidharbhat प्रसिद्ध आहे ते येथील जागृत देवस्थान असलेल्या चंडिका मातेच्या मंदिरामुळे. पंचमुखी असलेली काटेपूर्णाची देवी चंडिका या नावासोबतच ढगादेवी, काटेपूर्णा देवी या नावानंही ओळखली जाते. या देवीच्या मंदिराचा कोणताही इतिहास लोकांना ज्ञात नाहीये, परंतु हे मंदिर प्राचीन असल्याच्या अनेक खुणा इथे दिसून येतात. चंडिका देवीचं हे मंदिर अकोल्याकडून amaravati कडे जाताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील काटेपूर्णा गावापासून आतमध्ये तीन किलोमीटर अंतरावर एका डोंगरावर आहे. अतिशय मनमोहक रूपात असलेली चंडिका मातेची मूर्ती पंचमुखी आहे. ही मूर्ती म्हणजे पाच देव्यांचं एकत्रित रूप असं मानलं जातं. तसं ही चंडिका महिषासूर मर्दिनी समजली जाते. महिषासूर राक्षसाचा वध केल्यानंतर या ठिकाणी काही काळ मातेनं विश्रांती घेतल्याचं बोललं जातं. मात्र या ठिकाणची निश्चित अशी आख्यायिका लोकांना माहीत नाही. हे मंदिर पहिल्यांदा दृष्टीस पडलं ते एकोणीसशे बत्तीस साली. vidharbhaवर भोसलेंची सत्ता होती. त्याकाळी nagpur येथील भोसले घराण्यातील व्यंकटराव भोसले यांच्या दृष्टीस हे मंदिर पडलं आणि तेव्हापासून भाविकांची गर्दी या ठिकाणी वाढू लागली. या मंदिर परिसरात भगवान हनुमान आणि शीतला मातेचंही मंदिर आहे. वर्षभर या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते, तर नवरात्रीच्या नऊ दिवसात विशेष गर्दी या मंदिरात पाहायला मिळते.
आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि चंडिका माता कुरणखेड येथे जे माता राणीचं जे मंदिर आहे तिथे आमचा अकोल्याचा जय श्रीराम ग्रुप हा दरवर्षी पहिल्याच दिवशी सर्व ग्रुप दर्शनाला येतो आणि आम्ही सर्वांनी एकच मनोकामना प्रार्थना मातेच्या चरणी केलेली आहे की सर्वांना सुख समृद्धी दे, अकोल्याना अकोलेकरांना सुखात ठेव.
श्री व्यंकटी गुंडीबा भोसले हे फिरत फिरत इथं आल्यानंतर त्यांना इथं नील टेकडीवरून त्यांना एक मंदिर दिसले. त्याच्यानंतर ते इथं आले. आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. मग ते इथं थांबून थांबून राहायला लागले. नंतर त्यांना लोक त्यांनी लोकांना सांगून ओळख झाल्यानंतर लोकही या इथं यायला लागले. हे खूप प्राचीन मंदिर आहे.